नमस्कार, नगरपालिकेच्या नाक्यावर या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण जाणार आहोत parbhani जिल्ह्यातल्या गंगाखेडमध्ये. गंगाखेड नगरपालिकेवर पहिली 1.25 वर्ष काँग्रेसची सत्ता होती, मात्र भाजपनं राष्ट्रवादी बंडखोरांच्या मदतीनं सत्ता काबीज केली. तर राष्ट्रवादीचे आमदार मधुसूदन केंद्रे यांनीही गंगाखेड नगरपालिका ताब्यात घेण्यासाठी आता जोरदार फिल्डिंग लावली आहे. दरम्यान मानवत शहराच्या गंगाखेड शहराच्या काय समस्या आहेत, लोकांना त्याबद्दल काय वाटतं याचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. पण त्याआधी आपण गंगाखेड नगरपालिकेमधलं पक्षीय बलाबल कसं आहे त्यावरती एक नजर टाकूया. गंगाखेडमध्ये राष्ट्रवादीचे 10 नगरसेवक, भाजपचे 5, काँग्रेसचे 4, शिवसेना 2 आणि अपक्ष 2 अशा एकूण 23 जागा आहेत. आणि आता आपण गंगाखेड नगरपालिकेच्या नाक्यावर जाऊया आणि त्या ठिकाणच्या नागरिकांच्या काय समस्या आहेत, सत्ताधाऱ्यांचे काय दावे आहेत आणि विरोधकांच्या काय मागण्या आहेत जाणून घेऊया.
नमस्कार, मी रवींद्र मुंडे, ABP माझाच्या नगरपालिकेच्या नाक्यावर या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहोत parbhani जिल्ह्यातल्या गंगाखेड नगरपालिकेच्या नाक्यावरती. या नाक्यावरती नेमके प्रश्न काय आहेत, समस्या काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आज आपण सत्ताधारी पक्षाचे नगराध्यक्ष, नगरसेवक आणि विरोधी पक्षातले सभागृहातले विरोधी पक्ष नेते आणि त्याचबरोबर सामान्य जनता, त्यांची नेमक्या समस्या काय आहेत, अडचणी काय आहेत आणि त्यांच्या अपेक्षा देखील काय आहेत हे देखील आपण यामध्ये जाणून घेणार आहोत. अर्थात सुरुवात करूया नगराध्यक्षाकडून. नेमकी तुमच्या कार्यकाळामध्ये कुठली कुठली अशी ठळक कामे झालेली जी आम्हाला ऐकायला भेटली?
गंगाखेड शहरामध्ये जे 30-30 वर्ष ज्या भागात रोड नाही झाली त्या भागात रोड झाली गंगाखेड नगरपालिकेने. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे उद्यान 1 कोटी 9 लाख रुपये तिथं टाकून अभिमान वाटावं शहराला असं सुंदर गार्डन झालं. यज्ञभूमी सेलूकर महाराजाच्या तिथं ओपन पेजमध्ये एक गार्डन दुसरं झालं और श्री प्राध्यापक कॉलनीमध्ये तिसरं गार्डन झालं. असे शहराला 3 गार्डन झाली. गंगाखेड शहराचा जे कचऱ्याचा प्रश्न आहे, गंगाखेड नगरपालिकेनं गंगाखेड शहराचा कायमस्वरूपी कचऱ्याचा प्रश्न मिटवलेला आहे.
नक्कीच कचऱ्याचा असेल, पाण्याचा असेल किंवा रस्त्याचा असेल, या व्यतिरिक्त अजून पालिकेने कुठली कामं केली तुमच्या कार्यकाळामध्ये?
ज्याच्या ताब्यात 15-15 वर्ष नगरपालिका होती त्यांनी काही केलं नाही. आणि एक विधायक काम रोज 1000 माणसं जेवतील अशासाठी 85 लाख रुपये महाराष्ट्र शासनानं दिले की तिथं अन्नक्षेत्र बांधकाम उभा करण्यासाठी. पण विरोधकानं त्या अन्नक्षेत्राच्या ठरावाला विरोध करण्याचं पाप या हजारो लोकांच्या अन्न तोंडातलं काढण्याचं काम या विरोध करणाऱ्या नगरसेवकाने केलेले, हे माझा जनतेला प्रश्न आहे.
बरं, विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना कधी मदतच केली नाही विकास कामाच्या बाबतीमध्ये, असा थेट आरोपच आहे त्यांचा.
तुमच्या आत्ता लक्षात आला असेल, आपण त्यांना विचारताय की केलंय काय. सन्मान्य अध्यक्ष साहेब सांगतायत की करणार काय. मुळात काही सांगण्यासारखं कामच झालेलं नाहीये.
डिपार्टमेंट वाटून घेतल्यासारखं कामकाज या नगरपालिकेत झालं. गेल्या 4 वर्षापासून अतिशय बेबंद, कसलंही निर्बंध नसलेला कारभार सगळा चाललेला आहे. कितीतरी कोटी, 40 कोटीची 17 किलोमीटरची पाईपलाईन शहरात होणार आहे ते खरं आहे, पण आज लोकांना 20-20 दिवस माणसं वाहून जाण्याएवढा पूर येऊन गेला गोदावरीला आणि मासोळीला, पण 20 दिवस 20-20 दिवस लोकांना प्यायला पाणी मिळत नाही, ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे.
तुम्ही जर बघितला पोलीस स्टेशन ते पोस्ट ऑफिस पर्यंतचा रस्ता सगळा उकडून गेला, एक वर्षापूर्वीच बांधलेला आहे. त्याच्यानंतर आता आमचे नगरसेवक केंद्रे महाराज यांनी सांगितलं की आम्ही जनाबाईच्या परिसरामध्ये एवढा विकास केला की तिथं भक्तजन येतात, हे करतात, ते करतात, अमका धमका त्यांनी पटवून सांगितलं. पण मला एक सांगायचं की जनाबाईच्या मंदिरापासून parbhani रोडला टच होणारा 35 लाखाचा रोड ह्या 2 वर्षापूर्वी बांधला होता. आता रोड उडका आणि 1 लाख रुपये मिळाला तुम्ही राष्ट्रवादी पक्षाकडून.
पाण्याची अत्यंत दयनीय परिस्थिती आहे. उन्हाळ्यामध्ये तर पाणी नव्हतंच. आम्ही विरोधक असून आम्ही स्वतः माननीय आमदार मधुसूदनजी केंद्रे साहेब यांच्यातर्फे 12 टँकर गंगाखेड शहराला अहोरात्र वाटले. पाण्याची एवढी भीषण समस्या होती. आज त्यावेळेस तर हिंदी नगरपालिकेनं कुठल्या प्रकारचं पाणी देऊ शकले नाही, पण आज अत्यंत गोदावरीला पूल आलेला आहे, मासोळी डॅम भरून वाहत आहे. तर आजच्या देखील परिस्थितीत 18-18 दिवस पाणी गंगाखेड शहराला येत नाही.
निकृष्ट दर्जाचं काम किंवा बिलं उचलण्यासाठी होणारं काम किंवा 20-20 दिवस पाणी पुरवठाच होत नाही, या सगळ्या समस्या आहेत.
हे 8-10 दिवसाखाली गोष्ट आहे. 4 दिवसाला गंगाखेडला सुरळीत पाणी पुरवठा आहे. डीपी जळाली, ही डीपी टेक्निकल बाब आहे, ती आपण दुरुस्त करू शकत नाही, नगरपालिका करू शकत नाही, त्याला बाहेर पाठवावं लागतं. बाहेर पाठवून त्याला 8-10 दिवस लागतात दुरुस्तीला. व दुसरं, हे जे म्हणतात निकृष्ट दर्जाची, केंद्रे साहेबाच्या काळात फक्त त्यांनी दुकानं बांधण्याचे 10 वर्षात त्यांनी दुकानं बांधण्याच्या व्यतिरिक्त दुसरा धंदाच केला नाही. नगरपालिकेत एकमेव धंदा केला.
नक्कीच खरं तर सत्ताधारी असो की विरोधक असो त्यांचे आरोप प्रत्यारोप आहेत, पण सामान्य गंगाखेडकरांच्या नेमक्या समस्या काय आहेत, त्याचं निराकरण झालंय का या 5 वर्षाच्या काळात?
5 वर्षाच्या काळात एकदम काही निराकरण होऊ शकणार. समस्या गंभीर आहेत. पाणी, रस्ते, नाल्याची स्वच्छता आहे, नवीन ठिकाणी नाल्या तयार करणे आहेत. परंतु <clears throat> नगरपालिकेचं म्हणणं असं, म्हणजे नगरपालिकेला प्रश्न केला ते सांगतात विरोधकांनी ठराव पास होऊ दिले नाहीत. पण माझं असं मत आहे जनतेच्या वतीनं की नगरसेवक निवडून दिल्यानंतर प्रत्येक नगरसेवकाचं कर्तव्य आहे की आपापल्या वार्डामध्ये कसा विकास करता येईल आणि कोणत्या मार्गाने विकास करायचा आहे हे नगरसेवकांनी प्रत्येकाने करावं.
की माझं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस या 50% आरक्षण आलं, त्या आरक्षणाचा एक फायदा की ज्या महिलांनी आधी राजकारणाचा अभ्यास करावा आणि नंतर राजकारणामध्ये यावं, स्वतःच्या खुर्ची स्वतः सांभाळावी, नवऱ्याला खुर्ची सांभाळायला देऊ नये. माझं हे म्हणणं आहे की नव्याने महिला जेव्हा येतात तेव्हाच त्यांनी अभ्यास करून ह्याच्यावर चेहरा मोहरा जे शहरामधला बदलायचा आहे तेव्हा स्वतःहून त्यांनी एक तयारी करावी, नवऱ्याच्या खुबड्यावर नाही.
बरं, सत्ताधारी पक्षातले काही नगरसेवकाच्या बाबतीत असं घडतंय?
आहे, घडते घडते. सत्ताधारी बी बिन विरोध बी ते जे आहेत ना त्यांच्या बायका कधीच येत नाही. हा, त्यांना कधी मिटिंग झाली काय नाही, सगळ्यांचे नवरे येतात, बायका येत नाहीत.
विरोधी पक्षाच्या एकही नगरसेवकांना या नगरपालिकेमध्ये साधं झेंडावंदनला यायचं असेल तर यांच्या स्थानिक आमदाराची परवानगी घ्यावी लागते. या नगरपालिकेच्या सर्वसाधारणच्या सभेला यायचं असेल तर यांना सर्वसाधारणची मिटिंग घ्यावी लागते. आणि यांच्या स्थानिक आमदारांच्या पत्नीचा पराभव नगराध्यक्ष पदाला झाल्यामुळे हा राग मनात ठेवून यांना ते प्रत्येक वेळी भयकवत असतात.
खरं तर राजकीय भूमिका प्रत्येक जण आपापल्या पक्षाच्या मांडते, पण सामान्य लोकांच्या समस्या आहेत, सामान्य लोकांच्या समस्या आहेत, त्या समस्या मांडण्यासाठी आपण इथं पण आलो. मला सांगत आहे की हे सत्ताधारी विरोधकांचे हे तर चालत राहणार आहे. गंगाखेडकरांच्या नेमक्या काय समस्या?
जनतेचं फक्त एवढंच महत्व आहे, काय राजकारण बाजूला ठेवा, फक्त जनतेला काय पाहिजे, पाणी, लाईट एवढी सुविधा पाहिजे.
त्यांना टॉयलेट वगैरे असावं, ही प्रत्येक कार्यालयामध्ये असणे आवश्यकच आहे. तर त्याच्यासाठी त्यांनी म्हणजे योग्य ती कारवाई करून त्यांना द्यावे.
सर, नगरसेवक कोणत्या का पक्षाचा असेना, पण फक्त त्यांनी जनतेसाठी काहीतरी केलं पाहिजे. जसे नळ, रस्ते किंवा म्हणजे कोणत्याही अडचणी जनतेच्या त्यांनी कोणत्याही पक्षाचे असून ते जनतेला काही घेणं देणं नाही, पण त्यांनी त्यांचे कर्तव्य निभावले पाहिजे.
इथं गंगाखेडमध्ये लहोजी नगर म्हणून एक गल्ली आहे, त्या रमाबाई नगर, लहोजी नगर, तिथं कोणी पाण्याचा प्रश्न किती जरी आलं, पाणी नाही त्या गल्लीला, लाईट नाही, काय नाही, तर कुणी येऊन बघायला रिकामं नाही. त्या गल्लीला लहावारिस म्हणून सोडलेला आहे सर.
बरं, तुमच्या नेमक्या महिलांना अजून कुठल्या समस्यांना सामोरं जावं लागतं?
मला कचऱ्याची समस्या आहे. कचरा म्हणजे आमच्या गल्लीमध्ये कचऱ्याची गाडी येत नाही, काहीच येत नाही.
मला सांगा की आता थेट जनतेतून नगराध्यक्षपद निवडणार आहे, नेमका नगराध्यक्ष कसा असावा?
नगराध्यक्ष हा चारित्र्य संपन्न असावा, सर्वसमावेशक असावा, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारा असावा.
बरं, नगराध्यक्ष कसा असावा?
नगराध्यक्ष हे समजा जनतेला घेऊन जनतेची सोय करणारा असावा आणि काम, पाणी, लाईट, नळ, काय ह्याच्या रोड ह्याची समस्या सोडवणारा असावा.
पक्षीय अभिवेश बाजूला ठेवून शहरातल्या नागरिकांच्या मूलभूत समस्या अगदी प्रामाणिकपणे कुठलंही राजकारण न करता शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा कशा मिळतील, रस्ते, पाणी, वीज, कारण किराणा दुकानातला माल कोणी नगरसेवकाला किंवा नगराध्यक्षाला आपल्या घरी आणून द्या म्हणत नाही, तर मूलभूत त्यांच्या सुविधा पुरवणारा नगराध्यक्ष असावा.
नक्कीच नगराध्यक्ष हा मूलभूत सोयी सुविधा पुरवणारा असावा, एवढीच गंगाखेडकरांची माफक अपेक्षा आहे. अर्थात ती अपेक्षा पूर्ण होईल अशा शुभेच्छा आपण त्यांना देऊया. पुन्हा भेटूया नव्या नगरपालिकेच्या नाक्यावरती. तोपर्यंत कॅमेरामन मोहम्मद समीसह मला रवींद्र मुंडेला रजा द्या. पुन्हा भेटूया नव्या नाक्यावरती. तुम्ही पाहत राहा ABP MAJHA.